सर्वात पहिल्यांदा परमपूजनीय स्वामी यांच्यासाठी नतमस्तक होतो आजच्या या अमृत महोत्सवी कार्यक्रमामध्ये ज्यांनी मागील अनेक दशकांपासनं जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाच्या माध्यमातून अनेक योग शिक्षक तयार केले विद्यार्थी तयार केले अनेक योग शिकणारे शिकवणारे अशा अनेकांच्या जीवनाला एक आयाम दिला ते आदरणीय रामभाऊ खांडवेजी ज्यांनी या ठिकाणी आपल्याला बोधन केलं असे प्रखर वक्ते कुलगुरू आणि शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम करणारे वेदप्रकाश मिश्राजी या ठिकाणी उपस्थित चौकलापिनी अवस्थी श्रीमती भारतीताई कुसरे श्री विजय शर्मा शिवानीताई दाणी मंचावरील सर्व मान्यवर मंचासमोरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो डॉक्टर अनिरुद्ध गुर्दुलवार आहेत वसंत नानेटकर आहेत अतुल मुजुमदार आहेत <coughs> सर्वच मान्यवर आज मला अतिशय आनंद आहे की या अमृत महोत्सवी कार्यक्रमामध्ये तीन दिवसीय जे योग संमेलन आहे त्यामध्ये सहभागी होण्याकरता या ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली खरं म्हणजे पहिल्यांदा मी उद्या येण्याचं ठरवलं होतं पण सगळ्यांचा आग्रह होता की पहिल्या दिवशी आलं पाहिजे आणि म्हणून मग मी काल हे विचारलं की आज दिवसभराचे कार्यक्रम करून मुंबईहून इथे पोचायला मला साडेआठ वाजू शकतात तर मी साडेआठ वाजता आलो तर चालेल का तर मला सांगण्यात आलं की नऊ वाजता आलं तरी चालेल पण पहिल्या दिवशी आलं पाहिजे त्यामुळे मी साडेआठ आणि नऊच्या मध्ये पावणे नऊ वाजता या ठिकाणी पोहोचलो खर तर योगाभ्यासी मंडळाचा माझा संबंध अत्यंत जुना आहे पण माझ्याही पूर्वीपासनं माझी जी आजी होती आता आजी नाही पण योगा आजी योगाभ्यासी मंडळात यायची आणि परमपूजनीय जनार्दन स्वामींना आजी खूप मानायच्या असायचा आणि तेव्हापासूनचा हा योगाभ्यासी मंडळाचा परिचय त्यानंतर या भागातनं मी नगरसेवक झालो आमदार झालो त्यामुळे हा परिचय सातत्याने दृढ होत गेला वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये नेहमीच या ठिकाणी येणं होत राहिलं आत्ताच रामभाऊ म्हणाले गेले सहा सात वर्ष आम्ही तुमची वाट पाहत होतो होत। का हे खरं आहे की गेल्या पाच सात वर्षामध्ये माझं येणं काही झालं नव्हतं मध्ये एका कार्यक्रमाला येण्याची संधी होती पण काही कारणाने माझं येणं हे रद्द झालं होतं पण आज मला अतिशय आनंद आहे की गेली पंच्याहत्तर वर्ष अखंड सेवा करणारं हे योगाभ्यासी मंडळ आणि विशेषतः या ठिकाणी सर्वांपर्यंत योग पोचला पाहिजे या दृष्टीनं मंडळाने केलेलं काम असेल किंवा अनेक लोक मला माहिती आहेत की वेगवेगळ्या वेग आजारांनी जडल्यानंतर आणि अनेक उपचार घेतल्यानंतर सगळ्या उपचारांनी हारले आणि मग आता काय करायचं तर योगासन प्रयत्न करून बघू आणि म्हणून योगाभ्यासी मंडळात आले आणि खांडवे गुरुजींनी त्यांना योग परांगातही केलं आणि त्यांची तब्येत देखील नीट केली आणि त्यांना त्या सगळ्या व्याधीतनं बाहेर काढलं अशी अनेक उदाहरणं हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आपल्याला कल्पना आहे की योग अपली ही आपली अतिशय प्राचीन संस्कृती आहे अतिशय प्राचीन अशा प्रकारची ही आपली चिकित्सा पद्धती देखील आहे आणि विशेषतः योग ही रचना अशी आहे सेवा कशी असली पाहिजे हेल्थकेअर कसं असलं पाहिजे तर ते प्रिव्हेंटिव्ह असलं पाहिजे आणि ते वेलनेस करता असलं पाहिजे या दोन्ही पद्धती या योगामध्ये आपल्याला त्या ठिकाणी अंतर्भूत दिसतात की ज्यातनं योग हा अनेक आजारांना थांबवण्याचंही काम करतो आपल्या जीवनामध्ये आनंद आणण्याचं विलनेस आणण्याचं काम हे योगाच्या माध्यमात नव्हतं आणि आज ज्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला एक तणावपूर्ण जीवन हे जगावं लागतं आणि विशेषतः आपण पाहतो आहे की वेगवेगळ्या प्रकारचे जे काही लाईफस्टाईल डिसिजेस आहेत जीवनपद्धतीमुळे तयार झालेले जे आजार आहेत हायपर टेन्शन असेल त्या ठिकाणी डायबेटीस असेल असे वेगवेगळे आजार की ज्याचा मोठा प्रादुर्भाव हा आपल्याला समाजामध्ये झालेला दिसतो त्या सगळ्या आजारांपासनं जर त्या ठिकाणी एक प्रकारे त्याचं प्रिव्हेन्शन करायचं असेल त्याच्यापासून दूर राहायचं असेल तर त्याच्यावर हमखास उपार उपाय आणि उपचार म्हणजे आपली योग पद्धती आहे की जी या लाईफस्टाईल डिसिजेसपासनं या स्ट्रेसपासनं सर्व प्रकारच्या तणावापासनं आपल्याला मुक्ती देऊ शकते आणि त्यातून एक प्रकारे उत्तम निरोगी शरीर आणि उत्तम निरोगी मन आपल्याला देऊ शकते सगळ्यात महत्वाचं योग ही जी पद्धती आहे आसनं जी आपण करतो त्याच्यामध्ये केवळ शरीराचा विचार झालेला नाही आहे त्याच्यामध्ये मनाचा आत्म्याचा सगळ्या आपल्यातली जी सूक्ष्म शक्ती आहे आपल्यातली जी चेतना आहे या चेतनेचा आणि सूक्ष्म शक्तीचा विचार करून ही आसनं तयार झालेली आहेत त्यामुळे केवळ ज्याला आपण ऑर्थोपडिक्स म्हणतो तेवढ्या ही मर्यादित नाही आहेत तर त्याच्या कितीतरी पुढे एक स्वतःची हिलिंग पॉवर ही या योगासनाच्या माध्यमातनं या ठिकाणी तयार होते आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की जगामध्ये योगासनं आणि योग हा एक अतिशय प्रतिष्ठित अशा प्रकारची उपचार पद्धती म्हणून किंवा व्यायाम पद्धती म्हणून देखील तिच्याकडे पाहिलं जातं खरं तर आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचंही आपण आभार मानले पाहिजेत की ही आपली प्राचीन योग पद्धती जी आपल्या अनेक शतकांपर्यंत जीवन पद्धतीचा भाग होती तिला आपली एक जीवन पद्धती म्हणून एक आपली सांस्कृतिक अशा प्रकारची पद्धती म्हणून त्या ठिकाणी जगाच्या कल्याणाकरता ग्लोबल वेलनेस करता एक प्रस्ताव संयुक्त राष्ट्रसंघामध्ये मोदीजींनी आणला आणि संयुक्त राष्ट्रसंघाने म्हणजे सगळ्या मेंबर देशांनी त्या ठिकाणी योग दिवस साजरा केला पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी मांडला आणि आपल्याला माहिती आहे की संयुक्त राष्ट्रसंघाच्या इतिहासात असे फार कमी प्रस्ताव असतात की जे एकमताने पारित होतात हा त्यातला एक प्रस्ताव होता कुठल्याच देशाने विरोध केला नाही सगळ्यांनी मिळून या प्रस्तावाला त्या ठिकाणी मान्यता दिली आणि आज आपल्याला माहिती आहे की योग दिन हा संपूर्ण भारतामध्येच नाही तर जगातल्या दीडशे पावणे दोनशे देशांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात तो साजरा केला जातो आणि विशेषतः आज ज्या काही विकसित अर्थव्यवस्था आहेत जे विकसित राष्ट्र आहेत या राष्ट्रांमध्ये तर योगासनाचे वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी तयार झालेले आहेत त्याच्यामध्ये इम्प्रुव्हायझेशन झालेलं आहे, आहे। काही ठिकाणी कंट्रोलड uh, मध्ये योगासनं केली जातात काही ठिकाणी हिटेड मध्ये योगासनं केली जातात आणि अक्षरशः त्याच्या पाठीमागे त्या त्या देशातली जी मंडळी आहेत ती म्हणजे वेड्या शब्द योग्य नाही पण अतिशय त्याच्या पाठीमागे आपल्याला त्याचा ते योगासनं करताना त्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात म्हणजे खऱ्या अर्थानं भारताचा वैश्विक विचार हा जो आपण वसुधैव कुटुंबकांचा विचार म्हणतो तो विचार एका वेगळ्या पद्धतीनं म्हणजे योगचिकित्सा पद्धतीनं योगासनाच्या पद्धतीनं योग विचाराच्या पद्धतीनं विचारा आज जगामध्ये पोचलेला आहे आणि योगासनाच्या या संपूर्ण व्यवस्थेमध्ये संपूर्ण जग एका परिवाराप्रमाणे तो योग दिवस साजरा करतं हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणूनच गेले पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी परमपूजनीय जनार्दन स्वामींच्या साधनेतून तयार झालेली ही योग पद्धती आणि खांडवे गुरुजींनी ज्या प्रकारे या संपूर्ण व्यवस्थेला उभं केलं या व्यवस्थेला या ठिकाणी एक प्रतिष्ठा मिळवून दिली आणि त्यासोबत अनेक लोकांचा एक मोठा समूह या माध्यमातून तयार केला त्याबद्दल मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आता हे जे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे तर मला असं वाटतं की ते तिन्ही भाषांमध्ये त्या ठिकाणी प्रकाशित झालं आहे ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोचावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू आणि आपल्याही जीवनामध्ये योगच्या माध्यमातून आपण एक सकारात्मक परिवर्तन हे करण्याचा प्रयत्न करू हा विश्वास मी व्यक्त करतो या अमृत महोत्सवी वर्षाकरता मी योगाभ्यासी मंडळाला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो अशाच प्रकारे शंभर वर्ष होतील त्याही वेळी खाडवे गुरुजींनीच त्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद त्या ठिकाणी स्वीकारावं आणि आपल्या सगळ्यांना योग शिक्षण देत राहावं अशा प्रकारची ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी रात्री नऊ वाजता आलो तरीही आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद संपूर्ण मंच का सम्मानीय मंच का समय देने हेतु अपने वक्तव्य हेतु मैं कृतज्ञता व्यक्त करती हूँ और देवी और सज्जनों आपकी उपस्थिति के लिए आपका धन्यवाद परिविधिवत धन्यवाद ज्ञापन के लिए मैं मंच पर बुला रही हूँ आनंद अभ्यंकर जी को परम पूजनीय जनार्दन स्वामी जी को सादर नमन मंच पर विराजमान सभी मान्यवर एवं अतिथिगण सभा मंडप में उपस्थित मान्यवर अतिथि सम्मेलन में पधारे हुए समस्त योग साधक और नागपुर के योग प्रेमी नागरिकों को मेरा सादर प्रणाम आज के इस समारोह में योगोपचार ग्रंथ के हिंदी एवं अंग्रेजी संस्करणों का विमोचन अंतर्राष्ट्रीय ख्याति के वैद्यकीय विषय के ज्ञाता और शिक्षाविद नागपुर नगरी के भूषण डॉक्टर वेद प्रकाश मिश्रा जी के करकमलों द्वारा हुआ आपने साथ साथ योगोपचार ग्रंथ का अभ्यास पूर्ण सटीक एवं समीक्षात्मक विश्लेषण कर इस कार्यक्रम को गौरवान्वित किया इसके लिए जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडल आपका आभारी है और भविष्य में आपके निरंतर सहयोग का अभिलाषी है महाराष्ट्र के माननीय एवं चहेते मुख्यमंत्री श्री देवेंद्र जी फडणवीस अपनी अत्यंत व्यस्तता के बावजूद इस कार्यक्रम में उपस्थित हुए और उन्होंने हमें मार्गदर्शन किया इसके लिए मंडल की ओर से आपका हृदयपूर्वक आभार मंच पर विशेष उपस्थिति के लिए सौ शिवानी दानी वखरे और डॉक्टर कलापिनी अगस्ती जी का विशेष आभार योगोपचार ग्रंथ की रचना श्रद्धेय श्री रामभा खांडवे गुरुजी ने सहलेखक डॉक्टर अनिरुद्ध जी गुर्जलवार के साथ मिलकर मराठी में की थी इसका पहला संस्करण मराठी में सन 2023 में प्रकाशित हुआ और जिसका जनमानस में इतना जोरदार स्वागत हुआ कि छह महीनों में ही दूसरी आवृत्ति का भी प्रकाशन हुआ योगोपचार ग्रंथ का अधिक से अधिक लोगों को लाभ पहुंचाने के उद्देश्य से श्री विजय शर्मा जी ने इसका हिंदी अनुवाद श्री दिलीप जी जायसवाल के सहयोग से किया तथा डॉ अनिरुद्ध जी गुलजरवाल ने इसका अंग्रेजी अनुवाद किया और आज इन हिंदी और अंग्रेजी संस्करणों के विमोचन के बाद मुझे पूर्ण विश्वास है कि इनकी भी द्वितीय आवृत्ति शीघ्र ही प्रकाशित होगी जनसेवा के इस महान उपलब्धि के लिए श्रद्धेय रामभाव गुरुजी को डॉक्टर अनिरुद्ध जी गुर्जलवार को एवं श्री विजय शर्मा जी और दिलीप जायसवाल जी को मैं आप सबकी तरफ से धन्यवाद देता हूँ योगोपचार ग्रंथ के आकर्षक मुख पृष्ठ का डिजाइन आरेखन एवं सजीली प्रिंट का श्रेय श्री संजय लश्करे जी को जाता है इस कार्य में उनका सहयोग श्री रामदास वाघाडी जी ने पूरे मन से किया रेखा चित्र रूपरेखा और ग्राफिक्स का श्रेय कुमारी साक्षी संजय लश्करे को जाता है इस ग्रंथ का मुद्रण थॉमसन प्रिंटिंग प्रेस नई दिल्ली में हुआ इससे पूर्व मंडल के कार्यकर्ताओं ने प्रूफ रीडिंग की जिम्मेदारी भारी मेहनत एवं पूरी लगन के साथ निभाई इन सभी के प्रति जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडल की तरफ से मैं आभार प्रकट करता हूँ आज के कार्यक्रम में राष्ट्र सेविका समिति के चमू ने सुंदर लेजिम प्रदर्शन किया उसके लिए उनका धन्यवाद अंत में आप सभी ने यहाँ उपस्थित रहकर इस कार्यक्रम की शोभा बढ़ाई इसलिए आप सभी का हृदय पूर्वक धन्यवाद जय जनार्दन आदरणीय मुख्यमंत्री महोदय अपने समय के कारण यहां से प्रस्थान कर रहे हैं उनके हम तहे दिल से आभारी हैं उनके पधारने के लिए बहुत-बहुत धन्यवाद